नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडकी बहीण योजना. यामध्ये या महिलांना 1500 रुपये महिना मिळणार नाही. महाराष्ट्र सरकारने अंतरिम अर्थसंकल्पात महिलांसाठी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या योजनेत पात्र असलेल्या महिलांसाठी महिन्याला 1500 रुपये डीबीटीद्वारे बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. 28 जून रोजी या योजनेचा शासन निर्णय निर्गमित केला असून या योजनेत कोणत्या महिला अपात्र आहेत याबाबत सविस्तर माहिती पाहूया. तर याच्या काही नियम आणि अटी आहेत त्या आपण पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. नंबर 1, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखपेक्षा जास्त आहे. 2 नंबरचे आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे. नंबर 3, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी अधिकारी संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे. नंबर 4, लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500पेक्षा जास्त लाभ घेतला असेल. नंबर 5, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार किंवा माजी खासदार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत. नंबर 7, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. त्यानंतर नंबर 8, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणी आहेत. अशा महिलांना या योजनेचा फायदा घेता येणार नाही. तर ही जी यादी मी सांगितली आहे नियमांची, ही यादी आहे की महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल आणि ही महत्त्वपूर्ण माहिती जर तुम्हाला दुसऱ्यांना शेअर करायची असेल तर शेअर या बटनाला क्लिक करून तुम्ही तुमच्या मित्र किंवा मैत्रिणींना ही माहिती शेअर करू शकता. धन्यवाद.